नमस्कार मित्रांनो, आज तर आज आपल्या आत्याच्या मुलीची चहापाणी आहे. तर आपण आता चहापाणीला जातोय कांदवली कांदिवलीला. तर आता आम्ही निघालेलो आहोत. तर डायरेक्ट आता आपण चहापाणीला भेटूया हॉलवर. चला तर बाय. मला आता ट्रॉफिक लागली आहे, कांदिवलीला येऊन ट्रॉफिक लागली आहे. आता फक्त पाच मिनिटावर रोड आहे आणि एवढी ट्रॉफिक लागली आहे, गरमीने हैराण झालंय. बघा आपली रुंजी मॅडम, रुद्र सर मस्त दिसतंय ना, त्याला आज मी तयार केले आहे. आहेच भारी. ही बघा, ही बघा, सगळ्यांनी सबस्क्राईब करा,
आज मेरे भाई यूट्यूब चालू कर रहे हैं, प्लीज इनको
हो सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करो,
सब्सक्राइब करना बोलो आप.
सबने सब्सक्राइब करो. अब हम जा रहे हैं.
चला तर हम लोग मिलते हैं बाद में.
इथून शिड्यावरनं जायचं, खाली बघून चालायला लागणार आहे. हा साईडला जायचं. माणसं आहेत
अंकल आता आई बाबा पण नाही तयार व्हायला तुला टाइम लागतो.
आणि इथे इतकी माणसं. अरे दोन मिनिटासाठी तर इंद्रे मामा,
बाबूला नाही आणले?
मामा तुझी पसंती नवऱ्याची माणसं.
ही मुलगी ही मुलगी दीदी, ही आमची दीदी.
ही दिली हा. पाय उठ ना, थांब ना, मला जाईल. मी चालली बाहेर. बसेल नाही.
हे आमचे भाऊजी.
भाऊजींना नको दाखवू. भाऊजीची झाली, भाऊजीचा पोरगा दाखव तुमची काय.
नाही, बाबूचं नाही दाखवायचं.
पवाराचा इकडे आहे बघ, पवारचा इकडे.
हा नवरदेव आहे, नवरी आपली इथे बसलेली आहे.
बारावी पास, चर्नी रोडला कामाला आहे. ऑफिस आहे, लॉजिस्टिकचं आहे डिपार्टमेंट.
बाकी आता तुमचं हे लग्न वगैरे होतं तर कशा पद्धतीने होतं, म्हणजे काय हे आम्हाला तरी माहिती द्या.
माझं लग्न म्हणजे अं, माझं तिच्यावरती दीड वर्षापासून प्रेम आहे.
बरं.
पण काय आहे, त्यांची म्हणजे माझी वहिनी, तिची मोठी बहीण, तिचं आता लग्न झालं, त्याच्यानंतर आता प्रेग्नेंट होती ती, तिचं बालपण, मुलाचं बालपण झालं, त्याच्यामध्ये त्यांचा खर्च झाला.
हां. हो हो.
त्याच्यामुळे आम्हाला आता वैद्यकीय प पद्धतीने करायचं
बरोबर. परिस्थितीनुसार करावं लागतं.
करावं.
बाकी तुम्हाला काय विचारायचं आहे?
ते आम्हाला
साहेब तुम्ही बोला. नाही, तुम्ही विचारलं.
लग्नाचं आयोजन होईल त्या पद्धतीने तुम्हाला तुमची मुलगी पसंत आहे का? नाहीतर अजून सोयी की नाही, आम्हाला तो मांडवामध्येच लग्न करायचं आहे, आम्हाला रजिस्ट्रेशन नाही करायचं, आम्हाला वैद्यकीय पद्धत नाही करायचं, असं आमच्याला घेता का आम्हाला हे आम्ही सर्व काळजी घेऊन पुन्हा आम्हाला एकदा होकार द्या.
हां. हां, हां. नाही, म्हणजे दोन्ही वडिलांच्या ज्या इच्छा आहेत त्याप्रमाणे तुमची पण इच्छा तशीच आहे. नंतर ते साहेब बोलतात त्याप्रमाणे नंतर मग तुमचं काय मन बदलणार नाही ना असं आहे.
हो हो
बदलणार नाही.
हां.
आम्हाला मांडवातच करायचं आहे लग्न.
हो, म्हणजे जसे तुमचे वडिलांनी आई वडिलांनी सांगितले त्या पद्धतीने.
हो माझं.
हो.
मान्य आहे ना दोघांना?
पण हो करतो. लग्न कुठे करायचा तो यजमानांचा प्रश्न आहे. मग त्यांनी रजिस्टर लावो, मग कोर्टात लावो, अशा पद्धतीने त्यांचा. तर हा संसार तुम्हाला करायचा आहे, ह्याच्या पुढे हे कशा पद्धतीने राहायचं आहे हा तुमचा आहे, हे आमचं गावकऱ्यांचं नाही आहे. त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये काय असेल तर स्पष्ट सांगा. काही गोष्ट अशी होते, अडचण असतो माणसाला, माणसं सांगत नाही आपल्याला, गावकऱ्यांना काय माहिती नसते. चार पाच महिन्यांनी वेगळाच प्रश्न निर्माण होतो. असा होण्याकरता आम्ही त्याच्यात बंधन राहणार नाही. काय असेल तर तुम्ही स्पष्ट सांगितलं तर ह्याच्यात सक्षमक्ष आम्ही दोन गावकरी करू आणि तुमचा कार्यक्रम व्यवस्थित होईल अशा पद्धतीने. बरोबर आहे ना? समाजात चाललेला आहे, आपला समाजाचाच आहे का वेगळा आहे?
वेगळं आहे.
बाबा ती मुलगी रत्नागिरीची आहे ना, आपण इकडच्या, असा काय प्रश्न आहे ना, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. पण काय आहे ते माणसाने खरं सांगावं. त्याच्यानंतर आता खोटं बोलल्याच्या नंतर तुम्ही नंतर अडचणीत तुम्ही या ह्याच्याकरता गाव ग्रामस्थ करेल असं होईल असं. आणि तुमची दोघांचा संमती आहे ना, काय तुमची अडचण नाही म्हणून. पण का भीतीपोटी माणूस हो बोलून जातो आणि नंतर ते कारभार वेगळाच चालू होतो असं आहे. तर आता चहा पाण्याचा त्यांना दोघांना गोड तोंड करून द्या.
बाहेर ना घ्या दोन, बाहेर ना दोन खुर्च्या घ्या. थांबा जरा, फोटो काढायला काय फोटो.
घ्या ना, आता गर्दी आहे.
आणि का इकडे इकडे
दोघांनी अर्धा
झाला आता.
हे बघा बुक्कड खातोय.
बाई, मला हात नको जाऊ, मी इथे बॉटल बिटल धरून आहे.
हे बघा, हा लग्नात पण असाच बुक्कड खात होता.
दाखव ना.
हे बघा, हा बघा,
नको मा, नको दाखवून. आम्ही एका पाणीचा व्हिडिओ आहे.
बघितला तिने.
लग्न.
हे बघा काय चाललंय, हे बघा काय चाललंय इथून. लंचला आलेत. तू पेढा खा, मी चिप्स खाते, तू समोसा खा, मी अर्धा आतला खाते. हा बघा.
अरे ह्यातला काय त्याचा आप्पा खावा.
नवरी आता डायरेक्ट आपल्या लग्नात भेटेल, नाही साखरपुड्यात पण भेटेल, हल्दीला भेटेल. हिचे व्हिडिओ येतीलच आता लवकरच. चला तर बाय, आता बाय, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.